ती Atharva Gujarati हिचा तिने खूप छळ केला. 8 वर्ष झाले त्यांनी छळ केला. सासू सासरे, नवरा, ननंद तिची खूप हॅरेसमेंट करायचे.
काय त्रास द्यायचे तिला नेमके?
ती दुसऱ्या समाजातली.
सासूबाईंना ती कधीच त्यांना जातीतली सून आणायची होती, दुसऱ्या जातीतली आणली. जशी घरात गेली मुलगी तशी त्यांना ती आवडत नव्हती. घरात ती 5 वर्षे होती. 5 वर्ष तिला सारखं त्रास देत होते, सारखं बोलत होते असं मला जातीतली आणायची. तिच्याशी कधी ते चांगलं वागत नव्हत्या. घरातले सगळेच चांगले वागत नव्हते. नंतर ती एकदा खूप आजारी पडली. तिच्या रूममध्ये तिला लो बीपीचा त्रास, तिला पॅनिक अटॅकचा त्रास यायचा. ती रूममध्ये पडली चक्कर येऊन, तरी कोणी बघायला गेलं नाही तिला. मग आम्ही तिला इकडे घेऊन आलो, दवाखान्यात ॲडमिट केलं. डॉक्टर संगीता.
तुम्हाला सांगायची का काही की मला त्रास देतात काय?
हो, ती सांगायची सगळे मला एकटं पाडतात, सगळे एक होतात, सगळे असं सगळा तोच विषय त्यांचा तिच्यावर. त्यांना घरात आली तशी त्यांनी तिला आपलं असंच म्हणून स्वीकारलंच नाही. तरी तिला वाटलं आपण प्रेमविवाह केला आहे, आपण हे सगळं निभावून नेऊ, म्हणून तिने सगळ्या गोष्टी सहन केल्या की आज सुधरेल उद्या सुधरेल.
जो मृत्यू झाला हा अतिशय संशयास्पद आहे आणि हिच्यात सासू, सासरा, नवरा, नणंद यांचा सर्वांचा रोल आहे. यांनी खूप टॉर्चर करून तिला हे मानसिक त्रास इतका दिला की ती ह्या लेवलपर्यंत गेली किंवा तिला त्यांनी ह्या लेवलला नेलं. ते आता ते चौकशी झाली पाहिजे त्याची संपूर्ण आणि आमचा नातू आमच्याकडे आला पाहिजे.
मग तुमच्याकडे काही पैसे मागायचे किंवा काय असा काही प्रकार घडला होता?
पैसे विशेष काही मागितले कारण आम्ही सर्व गोष्टी सर्व यथासांग केल्या, त्यामुळे मागण्याची वेळ आली नाही कधी, आली नाही कधी. काय
आता तुमची मागणी काय नेमकी? त्यांना अरेस्ट केलं आहे का नाही?
नाही, अरेस्ट केलेलं नाही आहे, ते फरार आहे. त्यांना ताबडतोब अरेस्ट करावा, त्यांची सगळ्यांची चौकशी करावी आणि आमच्या मुलीला न्याय द्यावा. झालेल्या घटनेची संपूर्ण सखोल चौकशी करून हत्या आहे का आत्महत्या हे पहिले काढावा. पोलिसांनी त्यांना अटक करावा तिघांनाही आणि त्यांची चौकशी करावा.
हा, मी तिची भाऊजय आहे. ती माझी सख्खी नणंद होती, Bhakti Atharva Gujarati.
तर आज तिचे आई वडील काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. ते भयानक मानसिक ताणातून चाललेत. त्यांना फक्त त्यांच्या मुलीला न्याय द्या एवढीच त्यांची मागणी आहे. तिला भयानक तिकडून खूप त्रास झाला. तिचा 8 वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला. सुरुवातीला तिची सासू तयार नव्हती, पण मुलासाठी त्यांना तयार व्हावं लागलं आणि तीच गोष्ट त्यांनी मनात कायम ठेवली. तिच्यावर खूप त्रास, भयानक म्हणजे मानसिक त्रास, तिचा स्वाभिमान खचवला त्यांनी पूर्ण. तिला त्यांच्या घरात सुनेचा दर्जा काहीही मिळाला नाही. तिला तिचं ताट सासूने केलं नाही, तिला किचनमध्ये येऊ नको, तुझा स्वयंपाक आम्हाला आवडत नाही, असं सारखं तिला टॉर्चर करण्यात आलं. मुलाचे कान भरवण्यात आले. मग मुलगा तिकडचं सगळं जे काही होतं ते इकडे पोरीवर, आमच्या मुलीवर काढत होता. तिला त्रास द्यायचा. भयानक दारू पित होते ते, डेली दारू पित होते आणि 2-2.5 तास तिला संताप, म्हणजे सगळ्या गोष्टी अगोदरच्या कधी कालच्या गोष्टी ते रोज काढायचे. वेळ नव्हते बघत, काही नव्हते बघत. तिकडून फोन यायचा, दारू प्यायचे, रोज रात्री तोच तमाशा, परत सकाळी व्यवस्थित, परत रात्री तेच तमाशा. ती भयानक हे झाली होती, मेंटल डिप्रेस झाली होती आणि तिला अटॅक, पॅनिक अटॅक सुद्धा आले होते. लो बीपीचा तिला ऑलरेडी त्रास होता. आणि जेव्हा हे 5 वर्ष तिने सहन केलं, का तर प्रेम विवाह होता. आणि मग जेव्हा तिला ती बेशुद्ध पडली वरच्या रूममध्ये, सासू सासऱ्यांनी बघितलं नाही, काहीच नाही. आम्ही तिला इकडेच घेऊन आलो. मग त्यावेळी 2-3 महिने ती इथेच होती. ती डॉक्टर तिथे तिचे हात पाय लिटरली वाकडे तिकडे झाले होते, एवढी तिची अवस्था झाली होती. मग तिचे वडील बोलले की तुम्ही काय हे काय बघताय पोरीकडे, कोणता बाप बोलणार नाही असं पोरीला बघितल्यावर. त्यांनी त्याचा पण गोष्ट मनात धरली. तिचे वडील बोलले, असे बोलले, असं बोलले, त्याचा एवढा त्रास तिला दिला, पहिल्यापासूनचा त्रास, हा त्रास. त्या नातवंडाला कधी बघितलं नाही, आजीचं प्रेम त्याला कधी मिळालं नाही, त्या नातवंडाचं काहीच लक्षच दिलं नाही त्यांनी.
आता तुमची काय मागणी आहे?
आता एक तर मेन म्हणजे सासूचा यात खूप मोठा रोल आहे. ते म्हणतात की ती वेगळी राहत होती, ती नावाला वेगळी होती, तिकडे सासू सगळं सूत्र हलवत होती, ते इकडे तिला त्रास देत होते. तिकडचा त्रास लिटरली ते फोनचं रेकॉर्डिंग तिकडे काय चाललंय तिला ऐकवत होते इकडे. तिला मानसिक खूप प्रेशर केलं, ती डिप्रेशन मध्ये होती, तिची मेंटल कंडिशन खूप बिघडली होती. आणि शेवटचं आमची मागणी हीच आहे, मृत्यू सुद्धा संशयास्पद आहे. आमच्याकडे सगळे पुरावे असताना आज आम्ही हतबल आहोत. तिथे आम्ही 2 दिवस सगळे बसले, न्याय पाहिजे, त्यांना अटक करा. पोलीस म्हणतात फरार आहेत. अरे काय फरार, मग पोलिसांचं कामच ते आहे ना. आम्हाला दिसतंय व्हॉट्सअपवर लास्ट सीन आजचा आहे, लोकेशन ट्रॅक करून तुम्ही जाऊ शकत नाही तिथे. काय करतात पोलीस? पुरावेत आमच्याकडे, सासू विरुद्ध सुद्धा पुरावेत आमच्याकडे. ते म्हणतात सासूचा हात नाही, वेगळे राहत होते, पण सूत्र तर ते त्रास तर तिच्याकडूनच होत होता ना मुलीला आमच्या.
काय नाव तुमचं?
सासूला सुद्धा अटक केलीच पाहिजे, तिचा खूप मेन रोल आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.